महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले तालुका शिवसैनिकांकडून अकोले ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. तसेच विविध उपक्रम घेऊन उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व्हावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना शिवसैनिकांनी केली.
अकोले तालुका शिवसेना सर्व पदाधिकारी, युवा सेना, महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो अशी प्रार्थना करतो.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अकोले तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं एक सामाजिक उपक्रम, ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ह्या उक्तीप्रमाणे आज अकोले तालुक्यात त्यांचा वाढदिवस ह्या ठिकाणी अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना, गोरगरीब रुग्णांना फळे व बिस्किट वाटप वाटप करून या ठिकाणी सामाजिक बांधिलकीचे दर्शन अकोले तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व शिवसेनेच्या नेत्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दाखवलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मुख्यमंत्री म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना मिळो अशा हार्दिक शुभेच्छा.